या ठिकाणी आज वनगुळे शाळा नंबर एकमध्ये अ, कार्यानुभव अंतर्गत भेळ बनवणं हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अ, इयत्ता दुसरीला सुद्धा कविता आहे भेळ बनवण्याची, आई मला भेळ बनव. आणि या ठिकाणी ही भेळ बनवण्याची कृती मुलांकडून करून घेतली जाते. अ, शाळेतले आमचे सन्माननीय सातपुते सर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. विद्यार्थ्यांनी स्वतः सगळी कृती या ठिकाणी केलेली आहे. अ, मी स्वतः कार्यानुभव अ, सातवीला सांग अ, शिकवत असतो. VILAS GORE sir, अ, शाळेचे मुख्याध्यापक अ, निवळे सर आणि नागरगोजे सर या सर्वांनी यामध्ये मुलांना भूमिका कार्यानुभवाचे अंतर्गत कौशल्याधिष्ठित शिक्षण मिळावं या दृष्टीने हा अ, आपला भेळ बनवण्याचा एक उपक्रम शाळेमध्ये मुलांना सांगितला जावा, त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं जावं म्हणून हा उपक्रम घेतला जातो आहे.
थोडंसं अजून देऊया म्हणजे ज्याचं तयार झालं मुलांना देऊया.
मुलं कुरकुरे खातात किंवा अन्य भे भेसळयुक्त असे पदार्थ दुकानावरचे खाण्यापेक्षा अशा प्रकारचे भेळ घरी करून खाल्ली तर त्याच्यामध्ये आनंदसुद्धा मिळेल स्वतः बनवलेल्याचा आणि विद्यार्थ्यांना त्यामध्ये अतिशय पौष्टिक असं आणि घरच्या घरी असं त्यांना खाणंसुद्धा मिळू शकतं. म्हणून हा एक भेळ बनवण्याचा उपक्रम कार्यानुभव अंतर्गत या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि मुलांना प्रात्यक्षिक स्वतः मुलांनी प्रात्यक्षिकाचा आनंद घेतलेला आहे.
हे कुठे शेव कुठे शेव
हा बघा मुलगा आमचा अ, विराज स्वतः या ठिकाणी अ, प्रात्यक्षिक करताना दिसतोय.
शेव घे बरं पाठीमाग शेव होते बघ.
इकडे विराज बघ, इकडे विराज बघा, त्याचा आनंद घेतात सर्व मुलं. ही आता मनस्वी अ, स्वतः या ठिकाणी त्याच्यात भाग घेते. आणि ते, अ, तनुष्का आहे, ही दुसरीची मुलगी आहे अ, सौरभी आणि सर्व इयत्ता अ, सहावी, सातवी, पाचवी, चौथी आणि सर्व सगळ्या इयत्तेतली मुलं या ठिकाणी सहभागी झालेली आहेत. आणि हा बन ही बनवलेली भेळ शाळेतल्या सर्व मुलांना ही मुलं वाटणार आहेत आणि एक आनंद या ठिकाणी घेणार आहेत. धन्यवाद.